काय चाललंय रे? या सर्वांनी पटापट. काय चाललंय? उठ ना. हम्म. कसं भावाने प्रेम चाललंय बघा. हा. फक्त बोलता येत नाही. सगळ्या भावना आपल्यासारख्याच असतात त्यांच्या. आहेत का? सुभा काय सफाई सफाई करत राहते काय माहिती, कुठं मातीत खेळून आल्यासारखं. चला. हो सुभाबाई, काय चालू आहे? लयच साफसफाई चालू आहे. बाहेर फिरून आली वाटते, है ना? हा, त्याची बी साफसफाई करते, स्वतःची बी करते. बंधुराजावर प्रेम बघा. काय त्याचे डोळे उघडत नाही, त्याची झोपच सुद्धा जात नाही दिवसभर. मग संध्याकाळी मला जागवते. हो शेठ, उठा जाव. उठा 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 उठा.
एक जण पण नाही आले आज. धन्यवाद, धन्यवाद. हा बघा आमचा टपू कसा झोपलाय निवांत. मामला असते, दुपारी झोपले. थंडी आहे त्याच्यामुळे झोपते. तुमच्याकडे आहे का थंडी? आमच्याकडे तर भरपूर आहे मुंबईला. अरे उठ रे बाबा उठ, झोपत नाही तू रात्रीचं, मग मला बी जागवतोय मग. हा आहे का? उठ माय, उठ ग, उठ रे बाबा, शान आहे. उठा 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 उठ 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 उठा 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 उठा. <laughs> कसं मिस घेऊन पडले बघ का? अरे देवा, ही कुठे गेली? ही गेली वाटते तिकडे आतमध्ये खायला गेली ती. बिस्किट खाते सोबा, बिस्किट खाते. काय खाते बिस्किट? हां, पूर्ण संपतच नाहीत, थोडं संपलं की टाकावं लागते. कसं डोळे उघडले बरं का. उठ उठ अशी टप्पा अशी उठ. अजून डोळे बंदच केलेले ते. उठलं होतं आणि परत झोपतो का? हम्म होय, उठ रे, उठ बर, उठ जरा, इकडे तिकडे उड्या मार. तर घुंगरूबाई आले तुमची. असं रीत तिकडं तिकडं. हे गहू ठेवले, गहू पेरले होते मी, म्हणजे टाकले होते, 2 दिवसात संपवून टाकले. एका ह्याच्यात टाकले होते. फक्त टप्पू खाते, पोट साफ होते त्याने. अजून आहेत ते चांगले जास्त आले होते, तेवढे संपवले, कालपासून संपवले.
अगं दुर्वा खात नाही ना, दुर्वानी पण पोट साफ होते, पण खात नाही हा. ओ शेठ, बघा सुबा उठली ती. सुबड्या, ए सुबो, तिचं टेन्शन नाही. नाही उठत आहे. मस्तपैकी झोप चालू आहे. थंडी आहे का तुमच्याकडे? येतच नाहीत लाईव्ह, येत जावा. इकडे बांधकाम चाललेत आमच्या इकडे, धुरळात धुरळ आहे. मावशी ती आमची. काय चालू आहे सुबड्या? पाणी पिण्यासाठी थोडस उघड पाणीच पिते. काय करतोय रे? इकडे बसून पाणी पिऊ लागले रे बाबा. पिलं पाणी तिनं, असं हाताने डुबवून पाणी पिते पहिले दोन तीन वेळा, नंतर मग पिते. चेक करते का काय माहित नाही. आहे का? पिलं का? काशीच आली बाहेर. चांगला आपल्यासारखं चूळ भरायला आपण हातात पाणी कसं घेते तसं घेते ती, आणि नंतर मग ही करते, मग तोंडाने पिते तोंड घालून. आता खायचं आहे, खायचं काम चालू आहे. काय करते ग? हम्म. पोटाच्या मागं पडले. इथं काम चालू आहे. आज खोललीच नाही खिडकी. सकाळी धडपडले तिथं, ते डायरेक्टच भैया लोक आले ना वरती, ते गॅसवरच हे केलं. हम्म? हा वा वा वा, कसं खाते, कसं खाती सुबू?
छान. हा, छान आहे. हा, काय? आता आम्हाला वरती जायचं. त्या सांदीतनं बघते, तिला दिसतंय ना. कोण आहे? इसको पकड के लेके जाओ. त्या गॅपमधून दिसतंय ना. बघितलं का? किती हुशार आहे. ऐ सुबू, काय ग? हा, चला, कोण आले नाहीत.